हे बघा, इथे छानपैकी आपण फळ्यावरती तुमच्या डोक्याचा खाऊ आणलेला आहे. दिसतंय का सगळ्यांना? पण या खाऊमध्ये, ह्या गेममध्ये दोन मुलींनी ट्राय केले पण त्यांना काही जमलेलं नाही. चला आता पुढे अजून कोण ट्राय करेल?
मॅडम समीर.
समीर. चला समीर ये. या डब्यामध्ये आता ते पुसून घे पहिलं तिने लिहिलेलं. या डब्यामध्ये आपल्याला किंमत, तांदूळ आणि बर्फ हे तीनही शब्द एकाच वेळी लिहायचे आहेत. बघूया कोण डोकं चालवतंय, कोणाचं डोकं फास्ट चालतंय कळणार आहे आता.
मॅडम ना.
काय विवेक, खाली बसायचं बेटा, सगळे खाली बसलेत मग असं होतं. चला खाली या. गंगाराम,
खाली बस.
चला समीर काय करतोय बघूया. समीर स्मार्ट बॉय आहे. वा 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 समीर, वा वा. Sameer is a very smart boy, very intelligent boy Sameer is. बघा किती भारी डोकं लावले त्याने. आणि ते पुढचे दोन डबे, आणि मी काय सांगितलंय, मला एका डब्यामध्ये एकच अक्षर पाहिजे. हे एक अक्षर आहे का? 1 2 3, 1 2 3. आणि तांदूळ तर लिहिलं नाही, तांदळच लिहिलंय. तू करतोय ट्राय. चला या. समीरचा प्रयत्न चांगला होता पण तू फसला. बघू आता विदेश पण आले आहे, बरेच मुलं आलेत, हुशार हुशार मुलं आले. सार्थक आहे की नाही? एकनाथ वरती बसायचं नाहीये, खाली या. आता बघा हा बरोबर करणार आहे असं म्हणतोय, बघूया. बघा हुशार आहे तो. एका डब्यात मी सांगितलं एकच अक्षर, तुझे 3 झालेत. नाही, 3 झाले एका डब्यामध्ये, मी एकच अक्षर सांगितलंय. चला कर, ट्राय करतोयस तू. चला, तुझा नाही, तुझं चुकलं, डोकं नाही लावलं तू व्यवस्थित. आता हा बघूया काय करतोय. एका डब्यामध्ये एकच अक्षर लिहायचं आहे. कोडं उगीच म्हणतात का त्याला? असं कसंही नाही सुटत, ते डोकं लावावं लागतं. ए ऐका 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 ऐका, ज्यांना मस्ती करायची असेल त्यांनी खेळायला जा बाहेर, तशी तुमची सुट्टीच आहे. ज्याला बसायचं त्याने बसा, ज्याला खेळायला जायचं त्यांनी जा, मस्ती करायची नाही. ज्यांना आवड आहे त्यांनीच थांबा फक्त. ज्यांनी बघूया काय डोकं लावले आता. चला साईडला हो बेटा. बघा, किंमतचा की घेतला, तांदूळचा ता घेतला आणि बर्फचा ब घेतला. पण की मधून काय आपल्याला किंमत थोडी कळतं. हा, तानवरून काय तांदूळ थोडी समजतं, ब वरून काय बर्फ थोडी समजणार आहे. ब वरून किती अक्षर आहेत, तावरून किती अक्षर आहेत, की वरून किती अक्षर आहेत. हा चला, नाही प्रयत्न चांगला पण चुकलाय तो. चला नेक्स्ट, कोण अजून डोकं चालवते? कोण चालवते डोकं? चला येते का कोण मुलींमधून? प्रयत्न करायला काय हरकत आहे, चुकलं तरी चालेल. प्रयत्न करू शकता तुम्ही, चुकलं तरी चालेल. विदेश चला जा जा बेटा.
ट्राय करा. कोण करते? विदेश करायचा प्रयत्न? प्रयत्न करायचा का विदेश? जा ना मग. परमिशन नाही घ्यायची, जायचं, डस्टर घ्यायचं, पहिलं लिहिलेलं रफ करायचं आणि आपलं बघा डोकं लावायचं तिकडे काय करतोय बघूया विदेश. आता विदेशसाठी टाळ्या वाजवा जोरात. आता विदेशने सोडवलं तर ठीक, नाही तर मग आता मी चान्स घेणार. हा, नेक्स्ट चान्स माझा राहणार. सार्थक घेणार आहे का तू? ट्राय करणार आहे का? करायचं असेल तर करू शकता ट्राय तुम्ही. ज्याला ट्राय करायचं तो ट्राय करू शकतो. नाही, त्याने पण सेम तसंच लिहिलं. चला मी सांगून देऊ, खूप सोपं आहे. सार्थक येतोयस का? तू कसं सांगतो गंगाराम? तो नाही सांगतो ना बेटा. आता बघा हा, 2 मिनिटं फक्त लक्ष द्या इकडे, इकडे लक्ष द्या फक्त. आता हे बघा, किंमत. किंमतला इंग्रजीतून काय म्हणतात? काय म्हणतात? प्राइस. काय म्हणतात? प्र आय स, प्राइस. हा, आता बघा, हा झाला प्राइस म्हणजे काय? किंमत. आता बघा हा, तांदूळला काय म्हणायचं इंग्रजीतून? राईस. काय म्हणायचं? बघा हा झाला राईस. झाला का राईस? आणि बर्फाला काय बोलायचं? बर्फाला इंग्रजीतून काय बोलायचं सांगा? आईस्क्रीम खातात का नाही? मग काय बोलायचं? आईस. काय बोलायचं? आईस. बघा 3 शब्द तयार झाले. पहिला शब्द प्राइस, दुसरा शब्द राईस आणि तिसरा शब्द आईस. बसले का सगळे एका डब्यात? दिसतंय का तुम्हाला? किंमतचा प्राइस, तांदूळचा राईस आणि बर्फचा आईस. चला माझ्यासाठी टाळ्या वाजवा. चला आता तुमच्या मोठ्या मित्रांना पण हे सांगायचंय कोड, कळलं का? किती छान आहे, मस्त आहे की नाही? 3 इंग्रजीचे शब्द पण आपले पाठ झाले. कोणते कोणते? प्राइस म्हणजे काय? प्राइस म्हणजे किंमत. राईस, राईस म्हणजे काय? राईस म्हणजे काय? तांदूळ. आणि आईस म्हणजे काय?
बर्फ.
म्हणजे आता हे 3 शब्द तुम्ही कधी विसरतील का? प्राइस म्हणजे काय?
किंमत.
वस्तूंवर असते की नाही प्राइस? आपण म्हणतो ना याची प्राइस किती आहे. राईस तर तुम्ही रोज खातात जेवणात. तांदूळ आणि बर्फ, आईस्क्रीम खातात की नाही? थंड थंड गार गार. Very good, very nice, शाबास. मग आता लक्षात राहील का?